नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज सोमवार दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. सध्या महाराष्ट्रात सोयाबीनला काय मिळत आहे बाजारभाव मित्रांनो, पहा वेळ न लावता व्हिडिओच्या माध्यमातून. तर मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे जळकोट. सोयाबीनला आवक आलेली आहे सातशे अठ्ठेचाळीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे चार हजार तीनशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर चार हजार चारशे पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला चार हजार पाचशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती गंगाखेड. सोयाबीनचा वाण पिवळा, आवक आलेली आहे एकशे चाळीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला चार हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला चार हजार तीनशे रुपये. पुढील बाजार समिती आहे वरुड. सोयाबीनचा वाण पिवळा, आवक आलेली आहे चारशे सात क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला तीन हजार दोनशे चाळीस रुपये, सर्वसाधारण दर मिळाला चार हजार एकशे एक्क्याऐंशी रुपये, तर जास्तीचा दर मिळाला चार हजार पाचशे ऐंशी रुपये. पुढील बाजार समिती आहे जळगाव म्हसावद. आवक आलेली आहे सहा क्विंटलची. कमीत कमी आणि जास्तीचा दर आणि सर्वसाधारण दर मिळालेला आहे जळगावला तीन हजार रुपयाचा. पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर. आवक आलेली आहे बहात्तर क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे चार हजार तीनशे पंचवीस रुपये, सर्वसाधारण दर मिळाला चार हजार तीनशे एकोणनव्वद रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला चार हजार चारशे त्रेपन्न रुपये. पुढील बाजार समिती माजलगाव. सोयाबीनला आवक आलेली आहे माजलगाव या ठिकाणी दोन हजार चौवेचाळीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे तीन हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे एकसष्ट रुपये, तर जास्तीचा दर मिळाला चार हजार चारशे पंच्याहत्तर रुपये. पुढील बाजार समिती चंद्रपूर. आवक आलेली आहे सोयाबीनला एकशे सात क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला दोन हजार नऊशे, सर्वसाधारण दर मिळाला तीन हजार पाचशे चौसष्ट रुपये, तर जास्तीचा दर मिळाला चार हजार दोनशे पंच्याऐंशी रुपये. पुढील बाजार समिती आहे उदगीर. आवक आलेली आहे बारा हजार पाचशे सदतीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला उदगीरला चार हजार चारशे एकोणपन्नास रुपये, सर्वसाधारण दर मला मिळाला चार हजार पाचशे चार रुपये, तर जास्तीचा दर मिळाला चार हजार पाचशे साठ रुपये. तर मित्रांनो, असे दररोजचे भाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.